आताचा काळ बदलला म्हणा. वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा, पण काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचं आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवला आणि गदर झाला, नवीन पिढीत बदल झाला. मुलांवरती पहिला गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं मायबाप. कारण कुरुक्षेत्रात कसं घुसायचं हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. तुमची आमची अवस्था काय? ज्यावेळेस मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये, आई नीट ऐका, ज्यावेळेस मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शिवराजे कलेकलेने आकार घेत होते त्यावेळेस मासाहेब काय करायच्या? माझं पोरग गोरपण जन्माला आलं पाहिजे, ते असं गोंडस दिसलं पाहिजे, म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बनवत होत्या. आता हल्ली आमच्या पुण्याकडे एक पद्धत आली, तुमच्याकडे आली की नाही माहित नाही, बेडरेस. बेडरेस. ती सासूरवाशीन दोन तीन महिने काम करते, पण एकदा माहेरवाशीन झाली का मग बेडरेस. आणि सोबतीला लागीर झालं जी, तुझ्यात जीव रंगला, माझ्या नवऱ्याची बायको तुला पाहते रे. माझ्या डोक्यात मुंग्या येतात महाराज, डोक्यात. ते लागीर झालं जी. एक दिवस पाहिलं मी, ते आजन अजून कोण आहे सांगा, आता लय धार्मिक होऊ नका भाऊ तुम्ही, सांगा सांगा. शितली असा जगातला तुम्ही कंत आर्मीवाला पाहिलाय का महाराज? नव्वद दिवस घरी आहे, दहा दिवस ड्युटी वय, तेवढा एकच आर्मीवाला आहे बुवा. आणि त्याच्यामुळे झालंय काय, मिलिटरीवाल्याच्या बायकोला वाटत ना महाराज. अहो खऱ्या अर्थानं जर तुम्ही देशाचा सैनिक पाहिला तर कडकडती थंडी असो किंवा जोरदार पाऊस असो, या देशासाठी सर्वस्व विसरून तो फक्त आणि फक्त या देशासाठी जगत असतो. खेळ मांडला महाराष्ट्राला लागीर झाला जी मध्ये. साडेसातला तुझ्यात जीव रंगला, अगं हा काम करून खंगला, तरी म्हणती चला ना बुलेट वर. आठ वाजता तर कर आहे महाराज आपल्या घरात. माझ्या नवऱ्याची बायको इथं बारीक शिवाजी म्हणला ना मम्मी, ती म्हणती थांब जरा, ती म्हणते मम्मी, ती म्हणती थांब जरा. तिला तो गुरु कोणी कोणी म्हणा गुरुचं कसं झालं बाई, ते शनायाचं किती अवघड बाई. अगं यांनी जर मग आणली एखादी घरात तर जमल का नाही. आणि मग बघत ते दोन वर्षाचं पोरग तवाच बघत आहे, म्हणून तर पाचवीची पोरं लव्ह लेटर लिहायला लागली महाराज.
हे काय असत नाही महाराज. आमचे गुरुवर्य नेहमी सांगायचे, तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपाया तरच देत महाराज. लय अवघड आहे महाराज. आपण जे संस्कार करणार आहे तिच्यातच पोरं घडणार आहे महाराज. आणि ते तुला पाहते रे, त्यांनी ते इडी केली महाराज लोक. तो सुबोध भावे पंच्याहत्तर वर्षाचा दाखवलाय, सत्तर वर्षाचा. आणि ती कोण? आता सध्या आम्हाला माहित नसतं महाराज, कारण आम्ही खिशाच्या मागे लागलोय. एक तर सात ते नऊ आणणार नाही तर नऊ ते अकरा, आणि सकाळी नऊ ते अकरा आमचं फिक्स राहते महाराज. पण तुमचं कसं आहे, तुम्ही ती मालिका पाहिल्याशिवाय जेवत नाही महाराज. एक आम्हाला मोबाईल लागतो आणि दुसरं म्हणजे टीव्ही. ते काय नाव आहे तिचं बाळा, काय नाव आहे रे? निशा. निशा. आता मला सांगा, आपल्या निशाने जर असं केलं तर तिची दिशा बदलून ठेवाल ना तुम्ही. आणि घरात निशाला हीच दिशा दाखवती ग आई ग. आणि मग म्हणती पोरं बिघडली, ती हल्ली आली एक नवीन पॅम्पलेट आले महाराज, तरुण वर्ग बिघडला. आईलाच मोबाईल मधून येळ नाही महाराज. आणि ते आता सुनबाईनी नवीन फॅड आणले महाराज, नुसता असा व्हॉट्सअप हातात घेती. जुनी मैत्रीण भेटली तिला, कशी आहेस ग तू, कॉलेज सुटल्यापासून आपलं भेटणं नाहीच झालं. ते दोन वर्षाचं पोरग पळत आलं, मम्मी मम्मी करते. म्हणजे थांब जरा मी जेवते ना, एक घास तोंडात. कशी आहेस मग तू सध्या, बरी आहेस ना? हो आले की मी सांगते तुझ्या दाजींना नक्की सांगते बरं, मुंबईत आले का भेटते मी तुला. तेवढ्यात त्या पोराला लागली शिला. ते म्हटलं मम्मी शी. ती म्हणली बाबा थांब ना जरा, हा बोल ग. ते परत पाच मिनिटं गेला तर ते बारीकच पोर महाराज, ही आपली एक घास पोटात घालती, कशी आहेस ग तू, बरी आहेस ना? ते परत आलं महाराज, मम्मी शी. ती म्हणली बाबा थांबणार आहे जरा, हिचं आपलं परत चालू. पाच मिनिटं निघून गेलं, पोराला काही दम पडना महाराज. ते परत जवळ आलं, म्हणलं मम्मी शी. आता ती मूड मध्ये होती, ती म्हणली बस इथं, पाहता काय का बसलं ना ते. मग सासू बाहेरून पळत आली, मग तिने तो डाळ भात पाहिला, हिचं आपलं चालूच गा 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 गा. मग तिनं डोक्याला हात लावला आणि मग ती म्हणायला लागली, पाया पडते सुनबाई बंद कर तुझी चाल, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ, रोज नवीन फॅशन करून नवीन काढतीस फोटो, अगं रडून रडून उपाशी झोपून जातो छोटू, अगं डीपी का फिपी बदलण्याच्या नादात करपून जाते डाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ, अगं लगीन झाले आपलं शाण्यासारखं वागावं, चार दिवसाचं गये सासू सासर तोंड भरून बोलावं, हे मरून गेल्यावर बस वाजवीत टाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ.
अगं रोज एक मेनू बनवते, झोपाय वाजवते बारा, पुलाव असतो का चांगला पण त्या दगड आणि गारा. अगं ट्रंक ट्रंक वाजतो फोन, पोरी लक्ष थोडं टाळ, पहिलं तुझं व्हॉट्सअप चुलीमध्ये जाळ. मान्य आहे दुनिया चंद्रावर गेली, पण तू मात्र आपली मान मर्यादा पाळ, नाही तर एक दिवस पोटातूनच नेट पॅक मारायला सांगेल तुझं बाळ, मारायला सांगेल तुझं बाळ. महाराज आज जर तुम्ही जागा झालत नाही तर हा दिवस यायला फार वेळ लागणार.
वा वा वा.
विठ्ठल.
झाला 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 झाला.